हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओची सुरुवातच झाली cleaning ने, कारण की आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी नवरात्र चालू होते. त्यामुळे तुम्ही cleaning चा व्हिडिओ तर बघितलाच असेल, परंतु ह्या दिवशी ना सगळं cleaning पुन्हा आपल्याला करावं लागतं. अमावस्या असल्या कारणाने आपण उंबरठ्याचे लेपन करतो. घरामध्ये छान पाण्यामध्ये खडमीठ, हळद, गोमूत्र टाकून आपण आपले जी फरशी आहे ती क्लीन करत असतो. परंतु आमची सकाळ झालेली आहे, माझी बाकीची कामं आवरली होती, परंतु मुलं वगैरे आत्ताच उठले, त्यामुळे सगळं अंथरूण उचललं आणि cleaning करायला घेतली. आता रात्री अंथरूण टाकल्यानंतर यांचे खेळ चालू होतात आणि सगळा कचरा कॉटखाली लावून देतात, त्यामुळे बरेच कागद वगैरे निघाले आणि त्यानंतर पुन्हा cleaning करायला घेतलं. बाहेरचं सगळं धुवून काढलं, उंबरठा होता तो स्वच्छ असा करून घेतला आणि अंगण जे आहे ते मी आधीच झाडून घेतलेलं होतं, त्यामुळे फक्त जो ओटा होता तो स्वच्छ धुवून घ्यायचा होता आणि मस्त असं दारामध्ये ऊन यायला लागलं होतं, त्यामुळे ना पटकन ते सुकून पण जाणार. आणि ऊन आणलं आलं की इंडोर जे आपले प्लांट्स असतात ना ते थोड्या वेळासाठी तरी मी उन्हात ठेवत असते, नेहमीचंच ते रुटीन झालेलं आहे. आता पाण्यामध्ये गोमूत्र घातलं, खडेमीठ घातलं आणि हळद घातली. आता हे सगळं घालून आपण स-, जी काही फरशी क्लीन करणार आहोत, यामागचं खरं कारण आपण म्हणतो की घरामध्ये नकारात्मकता येत नाही आणि निगेटिव्हिटी जाते, त्याचबरोबर पॉझिटिव्ह वाटतं, यासाठी आपण करत असतो. आणि खरं गोष्ट अशी आहे की मीठ असो, हळद असो, गोमूत्र हे सगळं अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे आपोआपच घरामध्ये सगळं निर्जंतुकीकरण होतं, आपलं घर व्यवस्थित राहतं. स्वच्छ असलं की प्रसन्न वाटतं आणि ज्यावेळेस आपल्याला प्रसन्न वाटतं त्यावेळेस निगेटिव्हिटी अजिबातच येत नाही. आणि सायंटिफिकली देखील हे कारण यामागे आहे, त्यामुळे आपण म्हणू नाही शकत की अंधश्रद्धा आहे की काय. त्यामुळे मी नेहमी अमावस्येला वगैरे किंवा मला वाटलं ना तर गुरुवारी आठवड्यातून एकदा तरी नेहमी मी खडे मीठ वगैरे घालून आपली लादी क्लीन करत असते. त्यानंतर उंबरठ्याचं लेपनसुद्धा आपण त्याच कारणासाठी करत असतो की हळदीचं लेपन केल्यामुळे एकतर आपल्याला निर्जंतुकीकरण होतं, ती तर गोष्ट आहेच, परंतु उंबरठ्यात येताना आपल्याला जाताना किंवा येताना हळदीमुळे आपला उंबरठा आपल्याला उठून दिसतो, त्यामुळे आपण पाय व्यवस्थित टाकतो, उंबरठा आपल्याला लागत नाही. खरं त्यामागचं हे खरं कारण आहे जे की सायंटिफिकली आहे.
अशा पद्धतीने ना उंबरठा लेपन मी हळद आणि गोमूत्र घेऊन केलं. आणि ना माझा जो फ उंबरठा आहे तो कडप्प्याचा आहे, ना की दगडाचा. दगडाच्या ह्याच्यावर सॉरी लाकडाचा, आणि लाकडाच्या ह्याच्यावर उंबरठा लेपन केलं ना खूप सुंदर दिसतं आणि रांगोळी काढली तर आणखीनच सुंदर दिसतं. आता जरा वेळ कमी राहिला होता त्यामुळे रांगोळी वगैरे काढली नाही, अक्षदा वाहिल्या आणि त्यानंतर नमस्कार करून आपल्या उंबरठ्याचा बाकीची कामं करायला घेतली. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी ना पुन्हा एकदा ज्यांचे कोणाचे पित्र राहिले असतील किंवा ऑदर जे घरातली लोक गेलेली आहेत त्यांना सगळ्यांना आपण जेवणासाठी आमंत्रित करतो आणि त्यांना जेवू घालतो. त्यासाठी ना पुन्हा एकदा आज खीर बनवली होती आणि नाश्त्यासाठी हे मेदूवडे मी बनवले, कारण की जे नैवेद्यासाठी तर मला लागणारच होते. पुन्हा एकदा सगळ्यांच्या नावाने घास घालायचा असतो, नमस्कार करायचा. पंधरा दिवसासाठी पित्र जे आपले गेलेले लोक होते, पूर्वज होते, ती खाली येतात आणि त्यांना आपण जेवू घालत असतो. तर त्यांना नमस्कार करून आपलं काही चुकलेलं असेल तर माफी मागावी, अशा पद्धतीने हे सगळं असतं आणि मी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करते. आणि त्यानंतर नाश्त्यासाठी छान असे ओड उडदाचे मेदूवडे बनवले होते. चाळणीमुळे ना खूप पटापट होतात. माझ्याकडे याचा साचा पण आहे, परंतु त्यामध्ये भरपूर अडकतं, वाया जातं आणि जे की या चाळणीने केलं ना तर ते मला झटपट होतं, सोपं पण जातं. सांबार पण बनवलं होतं, नैवेद्य रेडी झालेला आहेत आणि लव लवकरच नैवेद्य देखील मी दाखवून दिला. आणि त्यानंतर मग उद्या आहे पुन्हा आपली नवरात्र, त्यामुळे त्याची पण तयारी करायची होती. मग बाकीचं काही शूट नाही केलं, फटाफट सगळी कामं आवरून घेतली आणि बाकीचं काही मार्केटमध्ये जायचं होतं ते मग दुसऱ्याच दिवशी जावं लागणार होतं, कारण की मुलं घरी असले ना की सगळी गडबड गोंधळ होतो, उशीर होतो आणि सगळी कामं आपली उशिरा होत असतात. आणि मेदूवडे तळण्यासाठी ना बराच वेळ लागतो, जर फास्टमध्ये केलं तर आतून कच्चे देखील राहतात. आणि अशा पद्धतीने सगळे झालं होतं माझं काम. आणि अमावस्येच्या दिवशी ना आणखी एक तुम्हाला उपाय करायचा, तुम्हाला जर नक्की तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता. रात्री ना एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये कापूर टाकून तो आपल्या दाराच्या बाहेर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवरात्राच्या दिवशी न त्याला नमस्कार करून कापूर जाळायचा आणि आपल्या पित्र करू आपल्या घरातून खुशी खुशीने जातात आणि त्याच खुशीने आपल्याला देवी मातेचं, दुर्गा मातेचं स्वागत नवरात्रीत करायचं असतं. त्यामुळे तुम्ही रात्री पित्राच्या अमावस्येच्या रात्री तो तुम्ही ठेवू शकतात. आणि हे मी कधी केलं नाही आहे, परंतु मी खूप ठिकाणी ऐकलं, त्यामुळे मी पण ह्या वर्षीच ही गोष्ट करणार आहे. त्यानंतर आम्ही या ठिकाणी नाश्ता करायला बसलो आणि नाश्ता करताना ना सगळ्या गोष्टी डिस्कस होत असतात, पुढे काय करायचं.
किंवा दिवसभरात काय आपण करणार आहोत, मुलं काय करणार, अभ्यास कसा चालू आहे किंवा नाश्ता जेवणासाठी काय बनवायचं आणि असं सगळं चालू होतं. मोठा मुलगा जसा शांत बसतो ना तसं लहाना बसूच शकत नाही. त्याची लुडबुड, उड्या मारणं सगळं काही चालू होतं आणि खात पण नव्हता तो. आणि त्याला सांबार तो काही खाणार नव्हता, त्याच्यासाठी मी सॉस दिलेला तरी पण तो खात नव्हता. मग काय त्याच्या बाबांकडे दिलं आणि तो मग त्यांच्याच हाताने त्याने नाश्ता केला. आणि त्यानंतर असाच हा दिवस देखील जात होता. मोबाईल घेतला आणि लाईट लावून मच्छर आहे का ते बघत होता. अशा पद्धतीने असा टाइमपास चालतो. पण नाही ना, लहान मुलं घरात असल्याशिवाय घराला घर पण नसताना तेच खरं आहे. अशा पद्धतीने नाश्ता वगैरे झाला आणि नवरात्र असल्या कारणाने ना माती जी होती ना ती मी आधीच सगळं तयारी करून ठेवणार होते. म्हटलं चला वा माती चाळून ठेवणं असो, ज्योत बनवणं असो किंवा बाकीची काही भांडी वगैरे घासायची होती ना, त्यासाठी मग दुपारी सगळं आवरल्यानंतर टेरेसवर आले आणि आज खूप सारं ऊन होतं. आता नवरात्र झाली की सगळी cleaning ची सुरुवात तर टेरेसपासूनच होणार. मग टेरेसवरती सगळ्यात पहिले माती चाळून घेतली, कारण की त्यामध्ये कचरा, खडे वगैरे असतात आणि जे मग आपण धान्य टाकतो ते व्यवस्थित येत नाही. एक जे सारखं असं केलं ना की मग मला पण व्यवस्थित लागतं माती वगैरे, कारण की माझ्या सासूबाईंची ही पद्धत आहे, ज्या त्या जसं करत होत्या ना सगळं काही मी तसंच करते, कारण की मला काही चुकलं तर मग रिकामी भीती वाटू नको नको, त्यामुळे मी आपल्या पद्धतीने न काही करता जसं माझ्या सासूबाई करायच्या त्या सगळ्या पद्धती मी फॉलो करत असते. आणि त्यानंतर मग इकडे घेतलं अखंड ज्योत बनवण्यासाठी. आणि देवाला दाखवताना कधीही एकच वाती ज्योत लावायची नाही, कायम दोन वाती एकत्र करायच्या आणि त्याचीच ज्योत आपल्याला देवाला लावायची आहे. अशा पद्धतीने आजचा सगळं रुटीन होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये नवरात्रीच्या दिवशी. आणि सगळ्यांना येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्याचा रंग आहे पिवळा आणि पिवळ्या रंगाचे रंगाचे फुलं वगैरे आपण देवीला वाहणार आहोत. साडी पण त्या तुमच्याकडे असेल तर घालू शकतात, हौस म्हणून घाला ना की कुठला अट्टहास करत. सो आता व्हिडिओ इथेच एंड करते आणि अशा पद्धतीने मी माझी जी काही वात बनवली आहे, ज्योत बनवली आहे ती तुम्ही बघू शकतात. Bye bye.